जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने जगातील पहिलं गोल समुद्रातील रडार विकसित केला, जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेऊ शकतो? तो खोल आहे. तर बघा, अमेरिका, रशिया, चीन आणि जपान. तर चीनने विकसित केला आहे. आता याची माहिती पण तुम्हाला दिली. स्पष्टीकरण, चीनने दोन हजार पंचवीसमध्ये खोल समुद्रातील रडार विकसित केले, जे उच्च उड्डाण करणाऱ्या विमानांचा शोध घेऊ शकतो. ही तंत्रज्ञान सुरक्षा आणि संरक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण मानली जाते. दोन नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये राज्याच्या किंवा केंद्राच्या प्रदेशाच्या श्रेणीत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश की राजस्थान? तर उत्तर प्रदेशला तो मिळाला. उत्तर प्रदेशच्या झाकीला दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिन परेडमध्ये राज्याच्या तसंच केंद्रशासित प्रदेशाच्या श्रेणीत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. ही झाकी राज्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसामध्ये किंवा वारसाचं प्रतिनिधित्व करत होती. तीन नंबरचा क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे? चार व्यक्ती, पाच व्यक्ती, सात. सात व्यक्तींना पुरस्काराने विनंती. आता कोणता पुरस्कार? तर बघा, या ठिकाणी हा महत्त्वाचा आहे वेगवेगळा. कुठला? तर पद्मविभूषण. किती व्यक्तीला? तर सात व्यक्तीला. दोन हजार पंचवीसमध्ये सात व्यक्तींना त्यांच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. चार नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक की तामिळनाडू? तर तेलंगणा ती ती योजना आहे. तेलंगणा राज्य सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू केली आहे, ज्यांचा उद्देश सामाजिक कल्याण आणि आर्थिक विकास साधणे हा आहे. पाच नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये ए I action summit कोणत्या शहरात आयोजित करण्यात येणार आहे? न्यूयॉर्क, पॅरिस, जिनिव्हा की टोकियो? तर पॅरिस या शहरात ती आयोजित केली जाणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ए I action summit Paris शहरात आयोजित केली जाणार आहे. हा शिखर परिषद कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय सहकार धोरणावर लक्ष केंद्रित करेल. दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार कोण कोणाला त्यांच्या आरोग्यसेवा, समुदाय कल्याण आणि भारत सौदी अरेबिया संबंध मजबूत करण्यासाठी दिला गेला? Doctor Ramesh Kumar, doctor Satish Gupta, doctor Anil Mehta, doctor Rajiv Verma. तर डॉक्टर सतीश गुप्ता यांना हा पुरस्कार दिला. डॉक्टर सतीश गुप्ता यांना दोन हजार पंचवीसमध्ये प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार त्यांच्या आरोग्यसेवा, समुदाय कल्याण आणि भारत सौदी अरेबिया संबंध मजबूत करण्यासाठी दिला गेला. सात नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये कॉर्टेमी नावाच्या दुसऱ्या लिव्हिंग ड्रगला रक्ताच्या कर्करोगाच्या उपचारासाठी कोणत्या संस्थेने मंजुरी दिली आहे?
I C M R, C D S C O, त्यानंतर अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नवी दिल्ली, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. तर बघा, केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्था C D S C O यांनी मान्यता दिली आहे. बघा, केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्था ज्याला C D S C O म्हणतात ने दोन हजार पंचवीसमध्ये कॉर्डेमी नावाच्या दुसऱ्या लिव्हिंग ड्रगला रक्ताच्या कर्करोगांच्या उपचारासाठी मंजुरी दिली. हे औषध पेशी आधारित थेरपीच्या श्रेणीमध्ये येतं. आठ नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या नवीन राजदूत म्हणून जितेंद्र पाल सिंग यांनी कोणत्या देशात नियुक्ती झाली आहे? अमेरिका, इस्रायल, फ्रान्स की जर्मनी? तर इस्रायलमध्ये त्यांची नियुक्ती झालेली आहे. जितेंद्र पाल सिंग यांची दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या नवीन राजदूत म्हणून इस्रायलमध्ये नियुक्ती झाली. ही नियुक्ती भारत इस्रायल संबंध अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. नवा नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये मंथन हा हातमाग परिषदेला कोणाचं उद्घाटन केले? कोणी उद्घाटन केलं? नरेंद्र मोदी, गिरिराज सिंह, पियुष गोयल की स्मृती इराणी? तर गिरिराज सिंह यांनी उद्घाटन केलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मंथन हा हातमाग परिषदेला या हातमाग परिषदेला केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी उद्घाटन केले. ही परिषद हातमाग उद्योगाच्या विकासासाठी आयोजित करण्यात आली होती. दहा नंबरचा क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये यू टी टी शहाऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल टेनिस स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? भोपाळमध्ये, सुरत, मुंबई की नवी दिल्ली? तर सुरत या ठिकाणी आयोजित केली होती. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये यू टी टी शहाऐंशीव्या वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल टेनिस स्पर्धा सुरत शहरात आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा भारतातील टेबल टेनिस क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे. हे तुमचे दहा क्वेश्चन घेतले, असे पूर्ण आपण त्या ठिकाणी सर्व क्वेश्चन घेणार आहोत. ठीक आहे, सध्याच्याला एवढीच क्वेश्चन, नंतर रेग्युलर एक जानेवारीपासून ते मे महिन्यापर्यंतचे क्वेश्चन आपण घेणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, थांबतोय.